भारताचे कर्तव्यनिष्ठ राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री जे.पी. नड्डाजी, सस्नेह नमस्कार. आमच्यासाठी तुमची ओळख म्हणजे कमीत कमी प्रकाश झोतात राहून, पडद्यामागे राहून पक्ष संघटनेच्या माध्यमातून राष्ट्रहितासाठी अहोरात्र झटणारं कुशल, कणखर आणि दूरदृष्टी नेतृत्व. खरं तर विद्यार्थी दशेतून बाहेर पडल्यावर बरेच जण वैयक्तिक भविष्याचा विचार करतात, मात्र तुमचा कल राष्ट्रकार्याकडे होता. ऐन तारुण्यात तुम्ही Jayprakash Narayan यांच्या नेतृत्वात विविध आंदोलनांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय सचिव, भाजपाच्या युवा शाखेत एक विद्यार्थी नेता, तसेच भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष असा प्रवास करत पुढे तुम्ही समाजकारणासाठी राजकारणात प्रवेश केला. आम्ही पाहत होतो 2020 साली भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक मजबूतीसाठी ठोस पावले उचलली. तुमच्या प्रयत्नांमुळेच देशभरातून असंख्य निष्ठावान कार्यकर्ते आपल्या पक्षाशी जोडले गेले. कार्यकर्ता सदस्य नोंदणी मोहीम, ज्यांच्या मदतीने तुम्ही पक्षाचा जनसंपर्क वाढवला. कोविड-19च्या काळात सेवा ही संघटन असं म्हणत तुम्ही प्रत्येक कार्यकर्ता जनसामान्यांची सेवा करत तळागाळात पोहोचला. परिणामी सामान्य जनतेचा भारतीय जनता पक्षावरील विश्वास अधिक दृढ झाला. आज आव्हानं कितीही मोठी असो, तुमच्या कुशल नेतृत्वात आपला भारतीय जनता पक्ष राष्ट्रविकासाची नवी परिभाषा मांडत ताकदीने उभा आहे आणि म्हणूनच आमच्यासारख्या करोडो कार्यकर्त्यांसाठी तुम्ही एक आदर्श आहात. तुमच्या सर्वसमावेशक व विकासाभिमुख कार्याला आमचा सलाम. राष्ट्रविकासात स्वतःला झोकून देणाऱ्या तुमच्यातील देशभक्ताला अखंड महाराष्ट्राकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.